वयाची 68 वर्ष पार केलेल्या राज्यातल्या सहकारी चळवळीतील सर्वात अग्रणी असलेल्या, काही काळापर्यंत अग्रणी असलेल्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याची संचालक मंडळाची निवडणूक सुरू आहे. उमेदवारांचे अर्ज मोठ्या संख्येने आलेले आहेत. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणात सहकाराच्या असं पहिल्यांदा घडतंय, असं अनेक वेळा घडलं असेल, परंतु आत्ताच्या काळामध्ये पहिल्यांदा घडतंय की सत्ताधाऱ्यांनीच विरोधकांना बरोबर घ्यावं आणि विरोधकांकडेच 5 वर्ष कारखाने सूत्र द्यावीत. पवार आणि जाचक गट एकत्र आल्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये चर्चा आहे या कारखान्याची. अशा अवस्थेत दोन मातब्बर गट एकत्र आल्यानंतर एकतर निवडणूक बिनविरोध होईल किंवा एकतर्फी होईल असं खुद्द उपमुख्यमंत्र्यांनी सांगून ठेवलं. पण या प्रक्रियेला अडथळा आहे तो माझ्या शेजारी बसलेल्या तानाजीराव थोरात यांचा, महायुतीचे म्हणजे भाजपचे नेते आहेत. खरं तर अजित पवार हे महायुतीत आहेत आणि तानाजी थोरातसुद्धा महायुतीमध्ये आहेत, परंतु तानाजी थोरात यांनी पॅनल उभारण्याच्या प्रक्रियेची सुरुवात केलेली आहे आणि ते तशा दृष्टीनं तयारी करतायत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्ते.
तानाजी बापू, सध्या छत्रपती कारखान्याच्या या निवडणुकीमध्ये तुम्ही पॅनल उतरवत आहात, त्यासाठी सगळ्यांशी चर्चा करत आहात, कुठपर्यंत तयारी आली?
आम्ही ह्या निवडणुकीमध्ये छत्रपती सहकारी साखर कारखान्या बहुचर्चित, म्हणजे गेले 10 वर्ष कारखान्याचं इलेक्शन झालं नाही, नियमानुसार 5 वर्ष इलेक्शन लांबलं. तर या इलेक्शनमध्ये आमचे सगळे सहकारी, शिंदेसाहेबाचे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि इतर समविचारी पक्षाच्या लोकांना, ज्यांना कारखान्याचा चांगला अनुभव आहे, जो कारखाना चांगला चालू शकतील अशा लोकांना बरोबर घेऊन ही निवडणूक लढवण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अजित पवार महायुतीत आहेत आणि तुमचे नेतेही महायुतीत आहेत. मग अशा प्रक्रियेमध्ये सर्वपक्षीय शेतकरी मेळावा झाला आणि त्यामध्येही कारखाने सूत्र कारखान्याला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी पुत्ररचकांच्या हाती द्यायची, हे हाती द्यायचा निर्णय अजित पवारांनी जाहीर केला. मग महायुतीचा घटक म्हणून तुम्ही याकडे पाहताय की सहकारातली निवडणूक म्हणून फक्त?
नाही, आता ह्यामध्ये दोन बाजू आहेत. खरं तर आम्ही महायुतीचे कार्यकर्ते, महायुतीचा नेत्यांनी दिलेला आदेश आम्ही वेळोवेळी पाळलेला आहे. जे आम्हाला लोकसभेच्या वेळेस माननीय सुनेत्रा वहिनी साहेबांचं आम्ही काम केलं, त्याचनंतर विधानसभेला महायुतीमध्ये बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये अजितदादा पवार साहेबांचं काम केलं, इंदापूरला दत्तामामा भरणेंचं काम केलं आणि प्रत्येक वेळेसच आम्ही महायुतीच्या आदेशाचं पालन करतो. आणि ह्या वेळेसही महायुती माननीय अजितदादा महायुतीचे घटक आहेत, परंतु हे घटक असताना सहकारातली निवडणूक आहे. आम्हाला असं सांगितलं जाणार नाही की तुम्ही महायुतीचे कार्यकर्ते आहात आणि ही निवडणूक लढू नका, कारण एक तर ही निवडणूक पक्षाच्या चिन्हावर लढली जाणार नाही. तुम्ही आत्ता सांगितलं की सर्वपक्षीय बैठक झाली, अजितदादांनी तो मेळावा घेतला, परंतु त्या मेळाव्याला आम्हाला कोणालाही निमंत्रित केलं नसल्यामुळं आम्ही काय त्या मेळाव्याला गेलेलो नाही. आणि तुमच्याच मुलाखतीत ऐकलं की पृथ्वीराज जाचक म्हणले की आम्ही त्या ठिकाणी रिक्षा लावली आणि रिक्षा लावून सगळ्यांना पुकारत होतो. असं होत नाही की रस्त्याने रिक्षा गेली आणि रिक्षाचं आव्हान ऐकून आम्ही त्या ठिकाणी जाऊ, असं अजिबात होत नसतं. आणि खऱ्या अर्थाने हा कारखाना ऊर्जित अवस्थेत आणण्याच्यासाठी जो आता असं म्हणणं चुकीचं ठरेल की तो शेवटच्या घटका मोजत आहे, परंतु तो आर्थिक गर्तेत अडकलेला आहे आणि यातून बाहेर काढण्याचा आमच्या सगळ्या सहकार्याचा प्रयत्न आहे आणि तो बाहेर काढण्याच्यासाठी म्हणून आम्ही हा पॅनल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि छत्रपतीचे सगळे सभासद सुज्ञ आहेत, तो चांगला निर्णय घेतील अशी आमची अपेक्षा आहे.
उद्या सभासदांनीच तुम्हाला सांगितलं की कारखाना बिनविरोध होऊ द्या, कारण कारखान्याला आर्थिक अडचणीतून बाहेर आणायचं आहे, तुमची काय भूमिका असेल?
नाही, आता बिनविरोधाने आर्थिक अडचणीतनं बाहेर ह्याचा काय सरळ सरळ अर्थ नाही, कारण आपण कारखान्याला निवडणूक कमिशनला अगोदरच पैसे भरलेले आहेत, तो किती भरलं तो भाग वेगळा आहे. समजा कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाली तर तो काय निवडणूक आयोग तुम्हाला झालेला खर्च माघारी देणार नाही. आणि म्हणून याचा एक पैशाचाही तोशे समजा कारखान्याचं इलेक्शन झालं तर आमच्या सभासदांना लागणार नाही, कारण हा सभासदांच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढा उभा करतो की सभासदांना त्यांचा न्याय मिळवून देण्याच्यासाठी. कारण कारखान्याचे काही लोक जे तुम्ही आता मगाशी नाव घेतलं की पृथ्वीराज बापू जाचक कोर्टात गेले, कोर्टात त्यांनी कशासाठी लढा उभा केला की आमचे जे हे 12-13 हजार सभासद आहे, खरं तर त्यांना ते हिनवत होते, कुचळी सभासद, साखरे सभासद म्हणत होते. आणि माननीय हायकोर्टाने निकाल दिला की या सगळ्यांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि आजही त्यांची याचिका ही सुप्रीमला प्रलंबित आहे. आणि म्हणून या लोकांना न्याय मिळवून दिला आणि त्यांच्या हक्काची जाणीव करून देण्याच्यासाठी, त्यांना तो हक्क मतदानाचा मिळवून देण्याच्यासाठी आम्ही हे या निवडणुकीमध्ये सगळे समविचारी पक्षाचे लोक एकत्र घेऊन उतरत आहोत की ज्यांना कारखान्याचं हित समजतं, कारखान्याच्या न्याय हक्कासाठी किंवा कारखान्याला या अवस्थेमधून बाहेर काढण्यासाठी. कारण मला 4-5 वर्षाचाही अनुभव आहे, मी कारखान्यात काम केलेलं आहे, कारखान्याला कर्ज कसं उपलब्ध करायचं, कारखान्यामध्ये काटकसर कशी करायची, कारखान्याचा कारभार पारदर्शी कसा करायचा, ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव असल्यामुळं सभासद निश्चित आम्हाला साथ देतील अशी अपेक्षा आहे.
कारखाना आर्थिक गर्तेतून बाहेर काढण्यासाठी तुमच्या पॅनलकडं म्हणा किंवा तुमच्याकडं कोणते असे मुद्दे आहेत की आम्ही कारखाना आर्थिक अडचणीतून बाहेर काढू शकतो आणि या या मुद्द्यावरती आम्ही प्रामुख्यानं काम करू?
नाही, हा मुद्दा तर महत्त्वाचा आहे, कारण गेले आम्ही अनेक वर्ष सांगत होतो की कारखान्यावर कर्जाचा डोंगर झालेला आहे, कर्जाचा डोंगर झाला. आता एक तर याला निवडणूक झाल्यानंतर याचं प्रथमतः ऑडिट करून घ्यावं लागेल की ज्याला थर्ड पार्टी ऑडिट म्हणतो, त्या ऑडिटमधून कारखान्यावर नेमकं कर्ज किती आहे आणि कारखान्याची दयनीय अवस्था कशी झालेली आहे, यातून बाहेर काढण्यासाठी अनेक उपाय आहेत. ते उपाय वेळोवेळी केले जातील, कारण हे परिस्थितीनुसार निर्णय घ्यावे लागतात, धाडसी निर्णय घ्यावे लागतात आणि ते घ्यायची क्षमता आमच्यामध्ये आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही कारखाना ह्या अवस्थेमधून बाहेर काढू, निश्चित बाहेर काढू. आणि सभासदांना की ज्यावेळेस पूर्वी आम्ही म्हणत होतो की आपल्या कारखान्याला पूर्वी फार गतवैभव होतं, हे गेलेलं गतवैभव याला सोन्याचा दिवस, सुखीचा दिवस आणण्याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करू. सभासदांना या पुणे जिल्ह्यामध्ये ऊसाला जे आपल्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या भावावरती इतर कारखान्याचे भाव ठरत होते, हा भाव मिळवून देण्याच्यासाठी आणि सभासदांच्या कष्टाचं पैसे त्यांना मिळवून देण्याच्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. तशा पद्धतीच्या वेळोवेळी आम्ही त्या त्या गरजेनुसार निर्णय घेऊन कारखान्याला या गर्तेत म्हणजे आर्थिक गर्तेतून बाहेर निश्चित काढू.
एखादा पॅनल उभा करायचं म्हटलं <clears throat> की कुठला तरी पक्ष, कुठला तरी नेता मागं असावा लागतो. तुम्ही आता महायुतीचे नेते आहात, चांगल्या चांगल्या पदावर तुम्ही काम केले, संजय गांधी निराधार योजना समिती असेल, छत्रपती कारखान्यावरही तुम्ही संचालक म्हणून काम केलेलं आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही महायुतीच्या नेत्यांशी बोललेला आहात का?
हो, आमची वेळोवेळी चर्चा चालू आहे, वरिष्ठ नेत्यांशी बोललेलो आहे आणि कोणताही पक्ष स्वतःचा कार्यकर्ता जर एखादी निवडणूक लढवत असेल तर त्याला निवडणूक लढवू नका म्हणून सांगत नाही, कारण प्रत्येकाला की आपला पक्ष वाढावा, आपले लोक, आपले कार्यकर्ते त्या ठिकाणी जनतेमधून निवडून यावेत असं प्रत्येकाला वाटतं. त्यामुळं माझी वर चर्चाही चालू आहे आणि त्यांचाही सकारात्मक निर्णय आलेला आहे की तुमच्या पद्धतीनं, कारण ही पक्षावर लढली जात नाही निवडणूक, परंतु निश्चित आमचे महायुतीचे नेते आमच्या पाठीमागे आहेत, आमच्याबरोबर एकनाथराव शिंदे साहेबांची शिवसेनाही आहे, भारतीय जनता पार्टीचे आपले कार्यकर्ते आहेत आणि जिथं कमी असतील तिथं आम्ही इतर पक्षाचे की ज्यांना कारखान्याचं हित समजतं असे लोक घेऊन ही निवडणूक लढवण्याचा निश्चय केलेला आहे.
सध्या तुम्ही कसा मतदारांशी संपर्क साधताय, उमेदवारांशी कसा संपर्क साधताय आणि त्या माध्यमातून तुमच्या पॅनलची तयारी कुठपर्यंत आलेली आहे?
आता आमचे 21 उमेदवार आता पूर्ण झालेले आहेत. खरं तर काही उमेदवार आता काही लोकांनी त्याच्यावर आक्षेप घेऊन सरकार पक्षाकडून म्हणजे निवडणूक आयोगाकडून
अच्छा, त्या दिवशी छाननीच्या वेळी देखील तुम्ही काही हरकती घेतल्या होत्या?
हो, हरकत घेतल्या होत्या. आम्ही सांगत होतो की उमेदवाराचे अर्ज बाद करू नका. आता ऊसाचा निकष लावला त्यांनी की तो त्याचा प्रत्येक वर्षी ऊसच आला पाहिजे, परंतु काही कारण असतात, काही राजकीय ॲक्सिडेंट असतो की बाबा माझा एकट्याचा 50 एकर ऊस आहे आणि माझ्या शेजारचा 2 एकर आहे. माझा ऊस जाऊन बी ह्या ऊसाचं वाड वाळून गेलं तरी ऊस जात नाही. मग तो शेतकरी इतर ठिकाणी ऊस घालायचा प्रयत्न करतो. असे काही लोकांचे ऊस इकडे तिकडे गेले, कारण शेवटी कसं आहे, ऊस लवकर जे आडसाले ऊस असतात लवकर गेल्यानंतर गव्हासारखं मकासारखं पीक होतं आणि म्हणून त्या सगळ्या लोकांना अडचणीत असं एका दुसऱ्या सभासदांनी ऊस घातला असेल, नाही असं नाही. मग त्याला आजपर्यंत हे नियम लागू होते सहकारामध्ये होतं की, परंतु हे एवढे नियम काटेकोरपणे पाळले जात नव्हते, कारण सगळे सभासद बांधव आपलेच आहेत आणि त्यांना खरं तर निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. परंतु हा खरं तर एक वेगळ्या कारणाने ह्या लोकांचे फॉर्म बाद केला असं आमचं मत आहे. मग ते करू नका म्हणून आम्ही त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला सांगत होतो, परंतु त्या ठिकाणी काही आता ते कारण न बोललेले बरं, पण ते अर्ज त्यांचे बाद केले.
आता तयारी कशी सुरू आहे?
आता तयारी आम्ही आता पहिल्या टप्प्यामध्ये फक्त उमेदवारांची तयारी केलेली आहे. मतदाराचा वेळोवेळी संपर्क होतो, चालूच असतो, कारण सातत्याने कार्यक्षेत्रामध्ये फिरत असताना त्यांच्या गाठीभेटी होतात, त्यांच्या अडीअडचणी समजतात. कारखान्याच्या परिसरामध्ये फिरत असताना सगळ्या त्या सभासदांच्या कामगारांच्या अडचणी समजतात. पण प्रथमतः आता प्राथमिक काय की पॅनल पूर्ण करणं आणि ते पॅनल पूर्ण करण्याच्याच दृष्टीनं आमचा फोकस आहे आणि तो आम्ही बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने केलेला आहे. काही ठिकाणी आम्हाला थोडे उमेदवार जादा आहेत, त्यांची समजूत काढून आणि सगळे समजूतदार आहेत की बाबा एका गटामध्ये 10 उमेदवार जर असतील तर त्यामध्ये 3 निवडणं हे आमची थोडी कसरत होते. काही गटामध्ये तेवढेच उमेदवार आहे. अशा पद्धतीनं आमच्याकडे 21 उमेदवाराची चांगल्या उमेदवाराची यादी तयार आहे.
आता सगळ्यात पुन्हा पहिला आणि शेवटचाच प्रश्न की उद्या जर महायुतीच्या नेत्यांनी छत्रपती कारखाना ऊर्जितावस्थेत येण्यासाठी आता थांबा असं सांगितलं किंवा माघार घ्या असं सांगितलं किंवा बिनविरोध करा असं सांगितलं तर या पर्यायांपैकी कुठला तुम्ही विचार करणार आहात का?
नाही, तर सगळ्या पर्याय विचार करत असताना महायुतीचे लोक आम्हाला सांगतीलच असंही तुम्ही गृहीत धरून चालताय, परंतु आमचे नेते म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, रवींद्रजी चव्हाण साहेब असतील किंवा आमच्याबरोबर असलेले शिवसेनेचे नेते, त्यांचे नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, ही लोकच आम्हाला तुम्ही निवड लढवूच नका असं सांगणारही नाहीत. परंतु हे करत असताना की निवडणूक लढवत चांगल्या लोकांना बरोबर घेऊन तुम्ही निवडणूक लढा किंवा तुम्ही म्हणताय त्या पर्याय विचार होऊ शकतो, परंतु आत्ता आमची मानसिकता नाही की लगेच तुमच्याशी यायचं चर्चा करायची आणि तसं कारण नाही, कारण आमचा हाच पॅनल आहे तो आमच्या विश्वासावर उभा राहतोय आणि या लोकांचा पूर्ण विश्वास संपादन आम्ही केलेला आहे. त्या पद्धतीनं आम्ही या निवडणुकीमध्ये पुढे जात आहोत.
खूप खूप धन्यवाद. हे होते तानाजीराव थोरात, भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पॅनल ते उभा करत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधला. येत्या 2 मे नंतर हे चित्र अधिक स्पष्ट होईल. छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीत एकूण किती पॅनल असतील किंवा छत्रपती कारखान्याची निवडणूक नेमकी बिनविरोध होईल की चुरशीची.